नमस्कार मंडळी, तर आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि सहाव्या दिवशी आपण कात्यायनी देवीची पूजाही करतो. तर कात्यायनी ऋषींच्या आश्रमामध्ये कन्या स्वरूपामध्ये ही देवी आई प्रकट झाली होती, कारण त्यांनी या देवीची तपश्चर्या केलेली होती. पुढे त्यांनी या देवीचे पालन पोषण करून तिला मोठे केले आणि म्हणूनच त्यांच्या नावावरून या देवीचे नाव कात्यायनी असे पडले. या देवीने मोठे झाल्यानंतर महिषासूर राक्षसाचा वध केला होता. ही देवी सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी अशी देवी आहे. या देवीला मधाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. तर देवी आईला सहाव्या दिवशी जर आपण मधाचा नैवेद्य हा अर्पण केला तर आपले व्यक्तिमत्व हे आकर्षक व्हायला खूप मदत होते अशी मान्यता आहे. तर मंडळी, आजचा नवरंग आराधनेतील सहावा रंग आहे तो म्हणजे राखाडी रंग. तर ह्या राखाडी रंगाचा मी माझ्या सजावटीमध्ये आणि पूजेमध्ये कसा वापर केलेला आहे ते आता आपण पाहूयात. चला तर मग.
नमस्कार मंडळी, तर नवरंग आराधनेतील आजचा सहावा रंग आहे तो म्हणजे राखाडी रंग किंवा करडा रंग. तर करडा किंवा राखाडी रंग जेव्हाही आपण बोलतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे दगड, माती आणि अगदी वारुळ सुद्धा. तर या संदर्भातील माहिती आज आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. तर आज तुम्ही बघू शकता की राखाडी रंगाचे प्रतीक म्हणून आपण इथे सजावटीमध्ये दगडांचा वापर केलेला आहे. हे दगड खडक, गुहा, लेणी, नदीचा काठ, डोंगर किंवा एखादा गड किंवा वारुळ यांचं एक प्रतिकात्मक स्वरूप म्हणून इथे मी वापरलेले आहेत. तर मंडळी, नदीच्या काठावरती अनेक प्रसिद्ध देवीची मंदिरं आहेत. त्यापैकी महाराष्ट्रातील वज्रेश्वरी मंदिर हे तानसा नदीवर आहे. तसेच महाराष्ट्रातच कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर हे पंचगंगा नदीजवळ आहे. तर प्रतापगडची भवानी माता मंदिर हे कोयना नदीच्या काठावर आहे. याशिवाय दर्यापूरमधील आशा मनीषा देवीचे मंदिर हे पूर्णा नदीकाठी आहे आणि वणीची सप्तशृंगी देवी मंदिर हे वणी नदीच्या काठी वसलेलं आहे. याशिवाय डोंगराच्या कुशीमध्ये सुद्धा आपल्याला देवीची काही प्रमुख मंदिरं पाहायला मिळतात, जसे की विरारमधील जीवदानी देवीचे मंदिर, मुंब्रा येथील मुंब्रा देवीचे मंदिर, जालना येथील मत्स्योदरीचे अंबिका देवीचे मंदिर, या व्यतिरिक्त जम्मू येथील माता वैष्णो देवीचे मंदिर, गुवाहाटीमधील कामाख्या देवीचे मंदिर आणि हरिद्वारमधील मनसा देवीचे मंदिर ही सर्व मंदिरं डोंगरावरती वसलेली आहेत. तर मंडळी, मुंबईमधील जोगेश्वरीची लेणी ही सहाव्या शतकातील चालुक्य राजवटीच्या काळातील आहेत असे सुद्धा सांगितले जाते आणि यामध्ये देवी जोगेश्वरीची मूर्ती ही स्थापित केलेली आहे.
याशिवाय काही मंदिरं ही तर नैसर्गिकरित्या गुहेमध्ये तयार झालेली आहेत, तर काही मंदिरं ही खडकामध्ये कोरलेली आहेत. अनेक गुहा मंदिरांना प्राचीन इतिहास आहे आणि धार्मिकदृष्ट्या ती महत्वाची सुद्धा मानली जातात. कोकणातील दाभोळ येथील चंडिका देवीचे मंदिर हे अत्यंत प्रसिद्ध आहे. या गुहेत अनेक भुयारे असल्याचे देखील म्हटले जाते. इथे देवीची कमरेपर्यंतची मूर्ती आढळते, जी अर्धी जमिनीखाली आहे.
तर मंडळी, दाभोळ बंदराजवळ वाशिष्ठी नदीच्या तीरावर चंडिका देवीचे स्वयंभू मंदिर प्रसिद्ध आहे. दापोली दाभोळ रस्त्यावर दाभोळच्या अलीकडच्या डाव्या बाजूच्या पठारावरती तीन किलोमीटर अंतरावर चंडिका देवीचे मंदिर आहे. एकसंध कातळात तयार झालेल्या नैसर्गिक गुहेमध्ये चंडिका देवीची सुमारे साडेतीन फूट उंचीची काळ्या पाषाणामधील शेंदूर लावलेली मूर्ती आहे. अशा या स्वयंभू चंडिका देवीचे रूप जेवढे सुंदर तेवढेच रौद्र देखील आहे. देवीच्या भुवया या मोठ्या असून ती आपल्या नयनांनी संपूर्ण दाभोळवर म्हणजेच देवीच्या नजरेची सावली असल्याचे येथील ग्रामस्थ सांगतात. उजव्या हातात तलवार, डाव्या हातात ढाल तसेच इतर आयुधे आहेत. देवीच्या मूर्तीजवळ एक इतिहासकालीन तलवार देखील आहे. गुहेचे तोंड हे चांदीच्या पत्र्याने मढवलेले असून ते अत्यंत लहान असल्यामुळे आत वाकून जावे लागते. गुहेत अंधार असून ठिकठिकाणी दिवे लावले जातात, परंतु इथे कृत्रिम दिवे किंवा टॉर्च घेऊन जाण्यास मनाई आहे. नवरात्रीमध्ये मंदिराच्या मुख्यद्वाराजवळच घटस्थापनाही केली जाते. देवीचे रूप हे स्वयंभू असून ती नवसाला पावते अशी तिची ख्याती आहे.
याशिवाय वारुळात उगम पावलेली देवीची अनेक मंदिरं ही प्रामुख्याने आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतात आणि कोकणामध्ये सातेरी देवीचीच मंदिरं तुम्हाला या स्वरूपामध्ये जास्तीत जास्त पाहायला मिळतात, जिथे वारुळात देवीचा शेष म्हणजे नाग स्वरूपात वास असल्याचे मानले जाते आणि काही ठिकाणी या वारुळालाच साडी देखील नेसवली जाते.
तर मंडळी, आता ही तुम्ही जी छोटीशी क्लिप पाहिली आहे ती आमच्या पेंडूर गावातील सातेरी देवी मंदिराची आहे. तर आमची कुलदेवता ही वारुळाच्या स्वरूपामध्ये आहे. आमच्या कोकणामध्ये अशी बरीच सातेरी देवीची मंदिरं ही वारुळ स्वरूपातील आहेत. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या नवरंग आराधनेतील भागात भेटूया. तोपर्यंत लोभ असावा. जय जगदंबे.